नमस्कार फ्रेंड्स, Bhagyashri Walekar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि चला तर आता मी दाखवणार आहे तुम्हाला मी जेवढं ऑर्डर केलेलं आहे तर ते दाखवते. तर वापरायला पण खूप छान आहे आणि चला दाखवते. आज मी दाखवते मीशोची शॉपिंग. पहिली बॉटल बॉटल दूध पिण्यासाठी स्वराजला, आणि अशी कॅप पण आलेली मस्त स्टीलची. आणि नंतर ही बाळांना ना प्यायला पाणी पण देऊ शकतो आपण ह्याच्यामध्ये, म्हणून म्हटलं पैसे काही वेस्ट जात नाहीत, त्याच्यामुळे मागवली. मला प्लास्टिकची नफरत आहे पहिल्यापासून, प्लास्टिकची बॉटल मला आवडत नव्हती खूप दिवस, त्याच्यामुळं मागवली. आणि ही तर ह्याचं हे पुढचं जे चोकायचं आहे ते प्लास्टिकचंच आहे, पण ह्याचं मटेरियल खूप चांगलं आहे, त्याच्यामुळं मागवले. तो कितीही चावलं तरी ते तुटत नाही मेन म्हणजे. त्यानंतर मी मागवलं आहे हे सगळं, हे सगळं क्लिनिंगचं सामान आहे, त्याच्यामुळं मागवले. खूप असं घरामध्ये क्लिनिंग करावी लागते. तर हे आहे हे सगळं बाथरूम बाथरूम टॉयलेट आणि डिशवॉशर आणि एक हँडवॉश असा हे कॉम्बो पॅक आलेला आहे आणि एकदम परवडेबल आहे, तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि मेन म्हणजे हे डिशवॉशर माझ्याकडून भांड्याला खूप साबण राहायची, त्याच्यामुळं मग हे ऑर्डर केलं. हे असे दोन लि एक एक लिटरचे दोन कॅन्ड आले आणि परवडे हे पण परवडेबल आहे. तर तर मी आत्ता हे केले म्हणजे हे केले म्हणजे हे खूप दिवस चालतं आणि ह्याचं असं एकदम घट्ट थिकनेस पण चांगला आहे आणि त्याच्यामुळं आहे हे लिक्विड. आणि मेन म्हणजे सुवासनेची भांडी खूप जास्त पडतात, म्हणून हे स्टीलच्या भांड्यासाठी मेन म्हणजे यूज करावं, तर छान आहे. चला मग त्यानंतर मी ऑर्डर केले म्हणजे हे मीशोवरून कवर, सोफा कवर मागवले. तर पाहुणे मंडळी आल्यानंतर छान वाटतात. गाद्या थोड्या खराब झाल्या होत्या त्यामुळं मागवले. मस्त आहेत, मला तर खूप छान वाटलं. आणि मेन म्हणजे तेवढं पुरतं टाकलं नाही, नाही कंटिन्यू जरी टाकलं तरी छान राहतात. आणि सोफा पण छान दिसते ना, सोफा आपला कसाही असला तरी ह्यानी शोभा देते. हे आहे हे आहे बोरचं पाणी मस्त, आणि पाणी पिण्यासाठी असं पिण्या खूप जास्त मला तर आज आलेली आहे मी बोरच्या पाण्याकडे. तर एवढं असं बोरचं पाणी चालतंय उन्हाळ्यामध्ये, मस्त आहे. आणि चला असं बोरचं पाणी आवडतं का प्यायला? या पिण्यासाठी. थोडी सारी कपडे धुवायचे आणि आमचं तिकडे दिसतंय ते घर आहे. आणि इथं टाकली ती म्हणजे काल ज्वारी टाकली, थोडी थोडी उगवून पण दिसते, उगवून आली. मका होती, मी पहिली मका यायची तर काढायला वैरण, तर ते कंप्लीट झाली मका काढून. आणि आता इथं ज्वारी टाकले जनावरांसाठी, घराच्या जवळ वैरणीला रान ठेवते ती आमच्या इकडं. आणि इथं मस्त अशी टी चालते बघा, आणि इथं कपडे धुवायला मोकळ्या पाण्यात खूप छान वाटतं आणि कपडे पण लवकर होतात माझे तर. आणि मग काय, इथे शेजाऱ्यांनी केलंय ते म्हणजे भोपळा केलाय. अक्षरशः त्यांनी असं प्रत्येक भोपळ्यागणी खांदून खाट टाकलाय, एवढं त्यांनी मेहनत घेतलेली. आणि भोपळा किती छान आलेत बघा, म्हणजे काशीफळ भोपळा लावतात, साधे भोपळे नसतात त्यांच्याकडे. तर छान आले. कपडे धुवून डन झालेत दोन्ही बकेटमध्ये. आता घरी जायचं. स्वराज कसं कसं करत असं म्हणजे रडत असतं. मामीला खूप त्रास देतोय तो आता, त्याच्यामुळं आता लवकर लवकर कामे आवरून त्याला घ्यावं लागतं. तर मी आमची तुम्हाला ज्वारी दाखवायची होती, तर दाखवते तुम्हाला ज्वारी. एवढी एवढी उगवली कडवाळ, सॉरी ज्वारी नाही कडवाळ, खूप छान उगवले. अहो सकाळीच म्हणत होते, बरं झालं म्हटलं.
देशी गाईच्या दुधाची बॉटल स्वराजच्या आत्या दिदीच्या बाळाला चालवली होती. त्यानंतर एवढ्या साऱ्या चपात्या तालमीवरून आल्या होत्या त्या खोंडासाठी.
तर सकाळ सकाळी कपडे धुतले ना असं भारी वाटतं ना खरंच. मला तर सवय आहे की सकाळ सकाळी कपडे धुवायची. तर कपडे धुतल्यावर एवढं भारी फील होतं, म्हणजे सगळं काम झाल्यासारखं वाटतं आणि मस्त आळसही जातो. तर माझं रुटीन असं असतं, सकाळ सकाळी कपडे धुणे आणि मग बाकीचे काम करणे असं करते. आणि चला अजून स्वयंपाक करायचा आहे. एकदम हॉनेस्टली मी याचा रिव्ह्यू दिलेला आहे. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिली आहे आणि ते ऑर्डर करू शकता. आता पाजायचं जनावरं पाणी. मी घातलं शर्ट कशासाठी, तर थोडीशी वैरण काढायची आहे. आमची एक गाई मुरघास खात नाही, त्याच्यामुळं. ही आमची गाय मस्त आहे ना. इकडे एक अशा खूप आहेत.
त्यानंतर चक्कूच्या झाडाखाली गाय बांधतो आम्ही, त्यामुळं मला असा पोपटानं खाल्लेला चक्कू दिसला आणि पोपटं खात नाहीत हे खरं पाखरं खातात. आणि हे आहेत आमच्या चक्कूचं झाड, अजिबात ऊन येत नाही चक्कूंच्या झाडाखाली, एवढी सारे पाने आहेत. त्यानंतर हा आमचा स्वराजचा लहान भाऊ, मस्त आहे ना असा. आणि हा आमचा स्वराज, स्वराजला लावायची होती ही राग काल होळी केलेली त्याची, तर त्याचं महात्म्य खूप आहे, त्यामुळं ती लहान बाळांनी खेळायची असते. श्रीकृष्णाने आणि त्याच्या सवंगड्यांनी खेळलेली आहे राग होळी म्हणून. तर तेच होतं. आमच्या पणजीनं आम्हाला सांगितली होती लावण्यासाठी आंघोळीच्या अगोदर, तर तेच खेळून झाल्यानंतर एक बाप म्हणून आपली जिम्मेदारी व्यवस्थित पार पाडणं हे आपल्या बापाच्या हातात असतं आणि आपल्याच नवऱ्याला असं बाप होताना पाहून खरंच खूप असं मन असं भरून येतं आणि ती जिम्मेदारी, तो केअरिंग, लविंग आणि सगळं झालं.
हम्म, झालं झालं थांब.
तर बोलायचं काही नाही, सगळं व्हिडिओमध्ये दिसूनच येत आहे. तर आपल्या बाळाला काही दुःख होऊ नये, आजारी पडलं तर त्याला काही त्रास होऊ नये, ते पुरेपूर जिम्मेदारी घेणं आपलं काम असतं. खरंच आई-बाबा होणं हे सोपी गोष्ट नाही आहे. तर सगळं असं लहान बाळासारखं करावं लागतं. लहान बाळासारख्या ठिकाणी राहून आपल्याला विचार करावा लागतो आणि तेच पुढं असतं. तर असं आपल्या नवऱ्याला बाप होताना पाहणं आणि आपल्या आई आईला आपला मुलगा बाप होताना पाहून तेही एक वेगळाच अनुभव असतो. तर बापाविषयी बोलायचं म्हणलं तर खूप काही आहे अजूनही. तर एवढंच या व्हिडिओ. तर त्यानंतर मी केली होळी साजरी आणि मी आणि स्वराजने आणि पणजीनं मिळून होळी साजरी केली, कारण का सगळे इकडे तिकडे गेले होते, त्याच्यामुळं विहिरीचं काम सुरू असल्यामुळंच कोणालाच टायमिंग नाही, त्यामुळं नैवेद्य वगैरे करून अशी होळी आम्ही दुपारी तीन वाजता साजरी केली. तर काही जण आता म्हणते संध्याकाळी खरी होळी साजरी करतात. आमच्या इकडं पहिलं स्वामी समर्थाच्या मंदिरापुढं सर्वजण जमायचे आणि सर्वजण एकदम मोठी होळी करायची.
हाय फ्रेंड्स, दिवसभरातली कामं खरंच संपतच नाही आहेत आणि आत्ताच वेणी पण घालणं दिवसभर झालं नाही आणि आत्ता पाहुणे आले, त्यांच्यासाठी चहा टाकला आहे. तर पाहुणे कोण आले ते सांगते. तर पाहुणे आले तर विहीर बांधायची आहे, तर ती एका माणसाला द्यावी लागते. मग आमच्या शेजारच्या गावामधील एक माणूस आहे, तो बांधतो. आमच्या चुलत सासऱ्यांची त्यांनी विहीर बांधलेली आहे आणि मग आमची पण द्यायची. आता बघू कितीला म्हणतात, बहुतेक एक लाखापर्यंत बांधून देतात. सिमेंट कॉन्क्रीटचं काम असतं ना, रिंग वगैरे टाकायची असते.
चला द्यायची आहे त्यांना बांधायला, फिक्स झालं. विहिरीचं काम कंप्लीट होत आले, म्हणजे ऑलमोस्ट आता बांधलं की फिनिश कंप्लीट झालं. आणि पाईपलाईनचं पण थोडं काम राहिलं, ते पण वरती जोडून पट्टीत पाणी द्यायचं आहे, कारण का तिथून पाईपलाईन तोडल्यामुळं या नदीवरचं पाणी विहिरीत टाकलं आणि विहिरीतलं पाणी पट्टीत जाणार, दुसऱ्या रानात जाणार, म्हणून ते थोडं राहिले. चला चहा देते.
असा मी चहा केला आहे मस्त दुधाचा आणि माझ्या हातचा चहा खूप चांगला होतो. पहिलं तर मला फक्त चहाच चांगला बनवायला येतो, तर असा मस्त चहा झालेला आहे.
उषा आंटी ना त्याला लई दिवस व्हिडिओ मध्ये.
त्यानंतर आमची सवारी मंदिराकडे चाललेली आहे हळूहळू हसत रमत. आणि मग काय तिथं नऊ दिवसाचे कार्यक्रम, आमच्यासाठी नवीन साडी, नवीन डे, मज्जाच मज्जा.
आमची उषा आंटी लई गप्पा मारते.
आणि त्यानंतर मंदिराजवळ आलं की असं वातावरण आहे मंदिराजवळचं आणि खूप छान आणि खूप प्रसन्न वाटतं, माहेरी आल्यासारखंच वाटतं. मग काही मंदिरातला महाप्रसाद आणि सगळ्यांचे आनंदी चेहरे बघून एकदम दिवस आनंदी जातो. आणि इथून घरी गेल्यानंतर मनात काळजीचं घोर राहत नाही, एकदम आनंदी मनानं परततो आपण.